झाले. आमदार होणं विजय मालक एवढं काय साधी गोष्ट नाही, पण आपण जे काम केलं, ज्या सगळ्या समाजाला आपण साथ घेऊन चाल चालत होता, त्याच्यामुळं सगळ्या समाजाची मतं आपल्या पाठीमागं राहिली आणि राहतील. माझा मुलगा समी मौलवी हे सुद्धा सध्या शिंदे गटात आहे, त्यांनी सुद्धा काम केलं. आम्ही इथं उत्तरकडे येऊ आलो पण नाही, काय चालू दे म्हणलो, काय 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 करतो. आणि आपल्याला सगळ्यांना अशी पूर्ण गॅरंटी होती की साहेबांना पाच वेळा आमदार झालेले आहेत, कॅबिनेट मंत्रिपद मिळेल, परंतु तीन पक्षाचे सरकार आहे, सगळ्यांना ॲडजस्ट करावं लागतं. त्याच्यासाठी हे कसं आहे, भाजपचे निष्ठावंत लोक आहेत, त्यांना जे निष्ठावंत लोक आहेत त्यांना थांबायला सांगतात, बाकी साठी याला थांबवलं. पण मी अल्लासाठी अशी प्रार्थना करतो की सिडकोचं किंवा म्हाडाचं अध्यक्षपद आमच्या विजय मालकाला मिळावं, जेणेकरून सोलापूर परिसराचा भरपूर विकास होईल.
विजयकुमार देशमुख मालक यांच्या पाचव्यांदा आमदारपदी निवडून आल्याबद्दल पंजाब तालीमचे वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी प्रदेश अल्पसंख्याक कार्याध्यक्ष वसीम बुरहान, नगरसेवक अमोल शिंदे, राजशेखर हिरेहब्बू, मतीन बागवान, श्रीकांत घाडगे, अल्पसंख्याक अध्यक्ष अमीर शेख, किरण पवार, शकील मौलवी, नाशो बागवान, सुहास कोलारकर, आयुब कल्याणी. कार्यक्रमाचे अध्यक्ष जाकीर उस्ताद व पंजाब तालीमचे नायब सदर राजू भाई हुंडेकरी, पंजाब तालीमचे ट्रस्टी मैनुद्दीन दंडोती, नियाज शेख, समीर शेख, रियाज हुंडेकरी, शेरू उस्ताद, फैयाज हुंडेकरी, रियाज पैलवान, असलम शेख, बशीर शेख. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शहर उत्तर अध्यक्ष नवाज हुंडेकरी, मुदस्सर सय्यद, तेजाज हुंडेकरी, रिजवान सय्यद, मैनू पटेल, साबिर शेख, इम्रान शेख, तौसिफ बशीर शेख, जिशान शेख उपस्थित होते.